छान अशी आपली पनीर चिलीची भाजी झालेली आहे आणि किती छान दिसते, खायला पण खूप टेस्टी लागते, पाहू शकता. सोबतच आपण चपाती वगैरे पण घेऊया. या सगळ्यांनी पनीर चिलीची भाजी खायला. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिली पनीर. त्यासाठी मी इथं काय काय घेतलंय तुम्ही पाहू शकता. हे आहे पावशेर पनीर आणि हे आपण घरीच बनवलेलं पनीर आहे, म्हणजे घरी घरच्या दुधापासून आपण हे बनवले. ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही पाहिली नसेल तर ती जरूर पहा. आणि इथं घेतलेत तीन चार टमाटे कट करून घेतलेत, इथं ढोबळ्या कट करून घेतल्यात असतील पावशेरीक, आणि इथं एक कांदे कट करून घेतलेत ते पण असतील थोडे तीन चार कांदे. आणि इथं आपल्या कढीपत्त्याच्या दोन पानं घेतलेत, ही पण आपली घरचीच आहेत फ्रेश. आणि ही चिली पनीर बनवण्यासाठी अगदी घरच्या घरीच बनवणार आपण, असं काय वेगळं जास्त नाही वापरणार. त्यासाठी हा सॉस आहे, हा सॉस वापरणार आणि ही चायनीज चटणी आहे, ही पण वापरणार आपण. आणि आता मी इथं गॅसवरती तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, तर आपण तेलामध्ये थोडीशी जिरे मोहरीची फोडणी टाकून घेऊया. आणि आपण हे चिली पनीर मी घरी बनवते, त्याच्यामध्ये काय लाल सॉस, पिवळा सॉस, काळा सॉस असलं काहीही वापरत नाही. तुम्ही पाहू शकता अगदी घरच्या घरी बनवण्याची पद्धत कशी आहे माझी, आणि खूप छान टेस्टी लागतं. कढीपत्ता टाकून घेऊया आपण. कढीपत्ता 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 उडतोय तडतड तडतड, तो पहा. आणि आता ह्याच्यातच हा कांदा हे करून घेऊ अगोदर. कांदा थोडासा परतवून घ्यायचा आणि ह्याला आपण पाण्याचा इस्तेमाल बिलकुल करणार नाहीये, एक टिपका पण पाणी टाकणार नाही, कारण आपण जे चायनीज चटणी आणि सॉस वापरणार आहे तर त्याच्यामध्येच ही भाजी होणार, आपण बिलकुल याच्यात पाणी वापरणार नाही. आता हा कांदा आपण थोडासा परतवून घेऊ आणि कांदा पटकन परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकनही होतो आणि जास्त काळा करायचा नाही, हलकासा गोल्डन करायचा आपल्याला या कांद्याला. पाहू शकता इथं. आणि ह्याच्यामध्ये आता मसाले पण आपल्याला टाकायचे थोडे थोडे, तर मी काढून घेते. हे पाहू शकता, ही एक चमचा मसाला आहे, हा मी काढून घेते ह्याच्यात वापरण्यासाठी. आणि थोडीशी हळद, ही थोडीशी हळद पण ह्या मसाल्यातच काढून घेते. आणि हा मसाला लाल तिखट आहे, हे बिलकुल तिखट नसतं जास्त, तर एवढंच आपण दोन मसाले टाकणार आहे, याच्यामध्ये वेगळं काय टाकणार नाहीये. आणि मीठ टाकणार आहे चवीनुसार. आता कांदा परतला आपला, जास्त काय परतायचं नाही. आता ह्याच्यात ही ढोबळी मिरची पण टाकून घेऊया, पाहू शकता ढोबळी मिरची पण ह्याच्यात परतून घ्यायची आपल्याला. आणि एकदा अशी चिली पनीरची भाजी बनवून पहा, खूप छान लागते खायला, खूप म्हणजे खूप टेस्टी. ही एकदम सोपी पद्धत आहे, झटपट तयार पण होते, पाहू शकता. आता मी याच्यामध्ये ही हे पण परतवून घेते या, आणि सोबतच हे पनीर हे पण आपल्याला याच्यात परतवायचे.
पनीर पण याच्यात करणार आहे. चिली पनीरची रेसिपी बनवण्यासाठी कसं बनवत आहे तुम्ही पाहू शकता. आणि मुलांना वगैरे छान डब्याला वगैरे खूप आवडते आणि हे पटकन तयार होते. ह्या ज्या भाज्या टाकलेल्या आहेत आपण ह्याच्यामध्ये पिवळी शिमला मिर्च, लाल शिमला मिर्च ती पण टाकली तरी चालते, पण माझ्याकडे जे आहे त्यातच मी बनवते या. त्यामुळे माझ्याकडे आहे टमाटर, हिरवी शिमला मिर्च आणि कांदा आणि आपले पनीर. जे घरातलं आहे तेच मी वापरलं. हे पनीर पण घरचं आहे, एकदम मी स्वतः बनवलेलं आहे, विकतचं नाही. त्यामुळं सगळं काही घरचंच वापरते मी. आता ह्याच्यामध्ये हे टमाटे पण टाकून घेते मी, पाहू शकता. हे टमाटे पण ह्याच्यात टाकून घेतले आणि हे आता थोडंसं परतवते मी याला, एक पाच मिनिटं ह्याला हलवून घेते, म्हणजे असं थोडंसं कच्चं पण दूर होते. छान आपलं हे परतवून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे टाकून घ्यायचे. मी आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते, ते पाहू शकता. चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये गेलेलं आहे. आणि आता हे मसाले आपल्याला टाकायचे. तर ह्या मसाले आपण आधी काढलं होतं लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकलाय मी हा. तर हा गरम मसाला पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया, ते पाहू शकता. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आपण ह्याच्यात बिलकुल पाणी टाकलेलं नाही, अगदी हे तेलावरतीच परतलंय आणि किती छान दिसतंय पाहू शकता कसे दिसतंय हे. आता याच्यामध्ये आपल्याला सॉस आणि चायनीज चटणी टाकायची आहे. ह्याचे जे सॉस असतात दुसरे, तर चिली सॉस वगैरे, काळा सॉस ते पण असतात, पण त्याची टेस्ट नाही आवडत मला एवढे, त्यामुळे आम्ही असंच करतो, फक्त चायनीज चटणी आणि आपला सॉस वापरायचा जो गोड असतो, छान लागतं ते. आता आपण ह्याच्यामध्ये ही चायनीज चटणी टाकून घेऊया. आता ही चायनीज चटणी किती टाकायची हे तुमच्यावर आहे. ही भाजी जास्त आहे त्यामुळे मी ह्याला चार चमचे टाकते या, पाहू शकता. आणि हा चौथा चमचा, चार चमचे वापरले आपण. आणि सोबत ह्याला सॉस पण मी किती घेते बघा, सॉस पण आपल्याला चार चमचेच घ्यायचा आहे. पण आता चार चमचेच्या मापाने मी घेते. आणि हा सॉस खूप पातळ आहे, पाहू शकता. आणि आता ह्याला पाणी टाकायची गरज आहे का? बिलकुल नाही, कारण की सॉस आणि चायनीज चटणी लिक्विड स्वरूपातच असते. आता हे पहा कसं झालंय. आणि ह्याला अगदी पाच मिनिटं फक्त असं हलवू हलवू घ्यायचं की आपलं चायनीजची भाजी म्हणजे काय ग
चायनीज पनीर.
काय पण नाही, पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली पनीर चिल्ली तयार झाली. माझी बोबडी वळती, काय गोड खायला मिळते माहिती नाही. आणि कोण कोण करतं अशा पद्धतीत पनीर चिली, म्हणजे काय तुमची वेगळी पद्धत असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. मी पण तसं करण्याचा प्रयत्न करेन. पण ही पण पद्धत खूप छान आहे, एकदा नक्की तुम्ही पण असं करून पहा, खूप छान लागते खायला. आता याच्यात आपल्याला काही वेगळं असं टाकायचं नाही. ही भाजी अगदी लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात, कारण हे बिलकुल तिखट होत नाही. एकतर आपण मसाले तिखट वापरलेले नाहीयेत आणि चायनीज चटणी आणि जो आपण खूप सारा सॉस वापरलाय त्याने पण गोड लागतं.
टमाटर.
आणि टमाटी काय एक दोनच वापरायची, पण मी जास्त वापरलीत कारण आपल्याकडं लाल ढोबळी वगैरे असं काय नाहीये, त्यामुळे थोडीशी टमाटी जास्त वापरली चालते. आपल्याकडे ज्या भाज्या आहेत त्याच्यातच बनवायचं. कसं झाले पाहू शकता, एकदम मस्त अशी बेस्ट अशी चिली पनीरची रेसिपी आपली झालेली आहे.